देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
हीच माझी सत्यवाचा, हीच माझी सत्यवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
हीच माझी सत्यवाचा, हीच माझी सत्यवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा
माझा,
देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
देह देवाचे मंदिर, आत बाहेर निर्मळ.
देह देवाचे मंदिर, आत बाहेर निर्मळ.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा.
देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा. देव माझा माझा देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा.
माझा देव पाहवया गेलो, देव पाहवया गेलो,
देव पाहवया गेलो, देव पाहवया गेलो.
तेथे देवची होऊनी ठेलो, तेथे देवची होऊनी ठेलो,
तेथे देवची होऊनी ठेलो, तेथे देवची होऊनी ठेलो.
देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा.
देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा.
तुका म्हणे धन्य झालो, तुका म्हणे धन्य झालो,
तुका म्हणे धन्य झालो, तुका म्हणे धन्य झालो.
आज विठ्ठला भेटलो, आज विठ्ठला भेटलो,
आज विठ्ठला भेटलो, आज विठ्ठला भेटलो.
देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा.
देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा.
देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा. देव माझा
माझा माझा
देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा.